Hi guys, ladies and gentlemen, boys and girls, how are you? तर मंडळी, अफगाणिस्तान संघाचा स्वप्नवत प्रवास आज संपला. पहिल्या सेमीफायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेने अफगाणिस्तानला आरामात हरवलं. आज सेमीफायनलला जरी अफगाणिस्तान हारले असले तरी त्यांनी या स्पर्धेमधून बरंच काही कमवलं आहे. जो संघ एखादा दुसरा सामना जिंकेल आणि रनर्सअप ऑल्सो रॅन म्हणतात असा काहीतरी कामगिरी याच्या स्पर्धेत होईल, एवढी माफक अपेक्षा ज्या संघाकडून होती तो संघ सेमीफायनलपर्यंत पोहोचला हे काय साधी गोष्ट नाही आहे. त्याबद्दल अफगाणिस्तान संघाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आजचा जो सामना झाला त्या सामन्यामध्ये असं होतं ना की it was a good toss to lose आणि हे दक्षिण आफ्रिकेच्या पथ्यावर पडलं. दक्षिण आफ्रिकन संघ टॉस हारला, नाणेफेक जिंकून ह्यांनी अफगाणिस्ताननी प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. रशीद खानचा हा निर्णय चुकला हे असंच म्हणायला लागेल शेवटी. प्रथम फलंदाजी स्वीकारून जेव्हा अफगाणिस्तानचा संघ फलंदाजीला उतरला तेव्हा त्यांची सलामीची जोडी जेव्हा लगेचच फुटली तेव्हाच वाटलं आता हे काही मोठी धावसंख्या उभी करू शकणार नाहीत. पण मागच्या सामन्यात त्यांनी बांगलादेशबरोबर खेळताना छोट्या धावसंख्येचं रक्षणही चांगलं केलं होतं, तर बघूया काय होतं आहे. पण या सामन्यामध्ये अगदीच म्हणजे 56 धावा या काही डिफेंडेबल धावा नव्हत्याच, त्यामुळे ते काय म्हणजे इनएव्हिटेबलच होतं. आता दक्षिण आफ्रिकेने त्या 8 धावा 8 षटकामध्ये त्या धावा एका गड्याच्या मोबदल्यात चोपून काढल्या आणि मोठ्या दिमाखात फायनलमध्ये प्रवेश केला. शेवटी एक अतिशय अनुभवी संघ आणि एक अगदी नवीन असा म्हणजे उत्साहाने भरलेला भारलेला असा संघ, याच्यातला अनुभवाचा फरक हा इथे नक्कीच पडला. दक्षिण आफ्रिका बाजी मारून गेले आणि दक्षिण आफ्रिकेने आजपर्यंत चोकर्स हा शिक्का पुसण्यात यश मिळवलं. नाहीतर असं व्हायचं प्रत्येक वेळेला, अर्थात बऱ्याच वेळेला त्यांना पावसाने पण त्रास दिलेला आहे, पण महत्त्वाच्या सामन्यातपर्यंत जायचे दक्षिण आफ्रिका आणि पराभूत व्हायचे. या सामन्यात मात्र भारतासारखीच त्यांची विजयी घोडदौड चालू आहे. दक्षिण आफ्रिकेचा सामनावीर मार्को यान्सननी 3 गडी बाद केले, फिरकी गोलंदाज शामसीनी 3 गडी बाद केले. त्यांना रबाडा आणि नोकियो यांनी 2-2 गडी बाद करून चांगली साथ दिली. अफगाणिस्तानला त्यांनी स्वस्तात आऊट केलं, नंतर आरामात चेस केले आणि 9व्या षटकातच अफगाणिस्तानला सर्वबाद करून हे अंतिम फेरीत दाखल झाले. आता अंतिम फेरीत दाखल होणारा हा पहिला संघ. दुसरा सामना जो आहे तो मात्र जबरदस्त सामना आहे. पण मित्रांनो, दुर्दैवाने या सामन्यावर पावसाचं सावट आहे. 70-80% पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या सामन्यात गाठ पडणार आहे भारत आणि इंग्लंड. दोन्ही साधारण सारखा खेळ करणारे संघ आहेत आणि गेल्या विश्वचषक स्पर्धेमध्ये इंग्लंडनेच आपल्याला उपांत्य फेरीत आपली प्रगती थांबवली होती. आपल्याला उपांत्य फेरीत हरवून त्यांनी गत स्पर्धेमध्ये विजेतेपद पण मिळवलं होतं. आज आपल्याला त्या पराभवाची परतफेड करण्याची चांगली संधी आहे आणि त्यासाठी आपण जो आक्रमक खेळ करतोय तो तसाच पुढे चालू ठेवण्याची गरज आहे. सामना गयाना येथे होतोय. गयानाची जी खेळपट्टी आहे ती फिरकीला अनुकूल आहे. या खेळपट्टीवर कुलदीप, जडेजा आणि अक्षर पटेल तसंच त्यांच्याकडून आदिल रशीद आणि मोईन अली यांची कामगिरी नक्कीच चांगली होईल. आपण जशी आक्रमक फलंदाजी करतो तसं इंग्लंडही आक्रमक फलंदाजी करत आहे. दोन्ही संघाचे जे कप्तान आहेत ते आक्रमक फलंदाज आहेत. दोन्ही संघांचे जे डावपेच आहेत तेही आक्रमक आहेत. आता 20-20 हा खेळच असा आहे ना की तिथे टुकू टुकू खेळायचं वगैरे वगैरे काय नाही आहे. आला बॉल की हाण असंच खेळायचं आहे आणि आपले लोक तसंच खेळतात, तसंच खेळलं पाहिजे. एक कोणता तरी खेळाडू मोठा संख्या करेल आणि असं नाही चालणार. प्रत्येकाने 25-30 25-30 रन जरी चोपून काढले तरी चांगली मजल मारली जाते. आपण आतापर्यंत हेच करत आलो आहे. 180-200पर्यंत धावफलक पोचवता येतो आणि 180-200पर्यंत धावफलक संरक्षण करणं तसं सोपं जातं. आता इंग्लंडकडूनही आपल्याला तसंच प्रत्युत्तर मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यांची जी सलामीची जोडी आहे सॉल्ट आणि बटलर ही सुद्धा एक आक्रमक खेळ करते. आता या सामन्यात सगळ्यात मनोरंजक काय ठरणार आहे तर सॉल्ट आणि बटलर यांची सलामीची जोडी आणि बुमरा आणि त्याच्याबरोबर अर्शदीप यांचा आपला हल्ला, ही ह्यांचं जे द्वंद्व होणार आहे ते पाहण्यासारखं ठरणार आहे. दोन्ही संघ आक्रमक खेळ करत आहेत, त्यामुळे एक अतिशय संघर्षपूर्ण सामना आपल्यासमोर आता वाढून ठेवलेला आहे. तो त्याचे आपल्याला आनंद लुटायचा आहे. अर्थात पावसकर साहेबांनी मेहरबानी केली तर. आता या सामन्यामध्ये दुसरा असा एक गमतीचा भाग नाही म्हणता येणार, थोडासा गंभीरच बाब आहे ही, की लॉ ऑफ ॲव्हरेजेस आपल्या विरोधात आहेत. आपण सतत जिंकत आलेलो आहोत, त्यामुळे हा सामना आपण जरा लॉ ऑफ ॲव्हरेजेसच्या दृष्टिकोनातून पण विचार करून चांगला खेळला पाहिजे.
पावसाचा जर व्यत्यय आला तर आपण अंतिम फेरीत पोचतो आरामात, मॅच सामना झालाच नाही तर. त्याचं कारण म्हणजे आपल्या आत्तापर्यंतची कामगिरी. पण तसं नको व्हायला, व्यवस्थित सामना व्हायला हवा. व्यवस्थित सामना होऊन इंग्लंडला नामोहरम करूनच आपण अंतिम फेरीत पोचलं पाहिजे. तर बघूया आता आज संध्याकाळीच आहे सामना, रात्री 8 वाजता. आता असं आहे की पाऊस पडो आणि सामना न हो असं आपले खेळाडूही म्हणणार नाही, आपण पण नाही म्हणणार. तसं झालं तर आपण अंतिम फेरीत जातो आहे, पण आम्हाला असं जायचं नाही अंतिम फेरीत, आम्हाला इंग्लंडला हरवून जायचं आहे आणि ते आम्हाला बघायचं आहे. तर आता आपल्या संघाने एक नवीन उपक्रम चांगला सुरू केलेला आहे की सामना संपल्यानंतर जो आपला चांगला क्षेत्ररक्षण करणारा खेळाडू असतो त्याला एक मेडल दिलं जातं. परवाच्या सामन्यामध्ये आपल्या ह्याला मेडल देण्यासाठी एक कोण पाहुणा होता माहीत आहे का? हो, none other than Vivian Richards. Vivian रिचर्ड्सला आपल्याला बोलवलं होतं. मग विवियन रिचर्ड्स आल्यावर ते हे झाल्यानंतर तो एक वाक्य खूप सुंदर बोलला. तो म्हणाला, "If the men in maroon falter, I am backing you." आता तर त्यांनी म्हटल्यासारखं men in maroon, they already falter. मग आता त्याचा पाठिंबा आपल्याला आहे आणि त्याचा पाठिंबा तसाच सगळ्या भारतीयांचा पाठिंबा तर आहेच आहे. या सगळ्यांच्या पाठिंब्याला सुयश मिळो आणि आपला संघ विश्व करंडक चषक जिंको हीच प्रार्थना. पुन्हा एकदा रोहित आणि कंपनीला बेस्ट ऑफ लक. हां, जाता जाता आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपल्या संघाच्या आता थोड्याशा ज्या म्हणजे विचार करण्यासारख्या बाबी ज्या आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे सलामीची जोडी. सलामीच्या जोडीमध्ये सुद्धा विराट कोहली आघाडीच्या जो आपला हे आहे पार्टनरशिप ती बरोबर होत नाही आहे. पण आता असं आहे ना की विनिंग कॉम्बिनेशन बदलण्याचा हा जास्त प्रयत्न नाही करत रोहित, आणि विराट आणि रोहित हे दोघेही इतके जबरदस्त फलंदाज आहेत की त्यांच्यावर विश्वास हा दाखवलाच पाहिजे. कोहलीचा बॅड पॅच या सामन्यात संपेल आणि त्याची एक उत्तम खेळी पाहायला मिळेल ही एक या ठिकाणी अपेक्षा आहे. बघूया काय होतं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. बरं, तर मग आता पुन्हा एकदा best of luck to Rohit and company. आणि बघूया संध्याकाळी पाऊस न पडो, सामना हो, व्यवस्थित 20 ओव्हरचा हो आणि आपण सामना जिंकून अंतिम फेरीत प्रवेश करूया हीच सदिच्छा. बरं आहे, तर मग भेटूया गयानाच्या सामन्यात.